तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा. चळे येथे महिला भगिनींना सौ तृप्तीताई खरे यांनी महिलांशी साधला संवाद. कोणतेही काम असो, महिला भगिनींनी बिनधास्त सांगावे, आम्ही नक्कीच ते काम पूर्ण करू. सौ तृप्तीताई खरे. पंढरपूर तालुक्यातील व मोहोळ मतदारसंघातील चळे येथील बर्ड वस्ती येथे मोहोळ विधानसभा राखीव मतदारसंघाचे संभाव्य उमेदवार उद्योजक समाजसेवक माननीय राजाभाऊ खरे साहेब यांच्या सुविद्य पत्नी समाजसेविका माननीय सौ तृप्तीताई खरे मॅडम यांनी मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकू समारंभाचा कार्यक्रम घेण्यात आला. प्रत्येक महिला ही शक्तीचे प्रतीक आहे, त्यामुळे प्रत्येक महिलेचा सन्मान करणं ही संस्कृती आहे. याच अनुषंगाने महिला भगिनींना तिळगुळ देऊन छोटीशी भेटवस्तू देण्यात आली. तसेच सर्व उपस्थित महिलांच्या विविध समस्या जाणून घेतल्या. यावेळी नेते समाजसेवक माननीय विजूभाऊ खरेसह आदी पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ व महिला बहुसंख्येने उपस्थित होते.
मी सौ तृप्ती राजू खरे. सर्वप्रथम सर्वप्रथम ओझेवाडी गावचे ग्रामस्थ रहिवासी स्वर्गवासी शत्रुघ्न आदमाने यांचं काही कारणास्तव निधन झालेलं आहे. मी त्यांच्या आत्म्यास ईश्वरचरणी प्रार्थना करते की त्यांच्या आत्म्यास शांती मिळो आणि मी माझं जे काही बोलणं आहे मी पुढे तुमच्यासमोर मांडू इच्छिते. खरं पाहिलं तर सरांनी जसं सांगितलं आता की आम्हाला छोट्या रस्त्याचं काम हे फार महत्त्वाचं आहे. आता मी जशी गावगाव फिरते तर ह्या गा मोहोळ मतदारसंघामध्ये रस्ता हा फार मोठा प्रश्न आहे. सगळी प्रॉब्लेम आहे की गाड्या रोडवर लावायच्या आणि चिखलातनं मग घरी यायचं, पुन्हा जाताना चिखलातनं जायचं, मग रोडवरनं गाड्या घेऊन जायचं. तर आता सध्याला परवा आम्ही आमच्या फार्म हाऊसला प्रेस कॉन्फरन्स घेऊन जवळजवळ चाळीस रस्ते माझ्या मिस्टरांनी पास करून आणले, साडेसहा करोडचा निधी आणला. आणि आता त्याच गावातल्या लोकांना ते रस्ते करायला माझ्या मिस्टरांनी दिलेले आहेत. आणि आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे तुमच्या गावचे काही गावकरी मंडळी आहे, त्यांनी पण आमच्या फार्म हाऊसला तुमचा अर्ज घेऊन यावा आणि तुमची काही अडचण आहे त्यामध्ये तुम्ही मांडावी. नक्कीच यापुढे अजून अडीच करोडच्या कामाचं एक लिस्ट रेडी होणार आहे, तर त्यामध्ये माझे मिस्टर तुमचं नाव घे घेतील. त्यामुळे तुम्ही आमच्या फार्म हाऊसला या आणि तुमची काय असेल ती अडचण माझ्या मिस्टरांकडे मांडा. दुसरी गोष्ट, गावच्या साईडला श- बसची सेवा ही फक्त सकाळी एक असते, संध्याकाळी एक असते. त्यामुळे शा शाळेत जाणारा मुलगा हा सकाळी गेला की तो संध्याकाळी दुपारची जरी शाळा सुटली तरी ती संध्याकाळच्या बसची वाट बघावी लागते. तर आमच्या ह्याच्यामध्ये आम्ही प्राधान्य देऊ की मुलं ही वेळच्या वेळी घरी यावी, त्याप्रमाणे आम्ही वाहनांची सुविधा उपलब्ध करून देऊ. आणि महिलांच्या काही अडचणी असतील महिला बचत गटामार्फत आणि महिलांना काही कोर्सेस असतील, महिलांना काही उद्योग, जसं सांगितलं की महिला इथे फार साक्षर वर्ग जास्त आहे, खूप चांगली गोष्ट आहे. पण महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत त्या इथं उपलब्ध नाहीत, जो जेणेकरून म्हणजे रस्ता, मुलांना शाळेत येण्या जाण्यासाठी सोयीस्कर असं वेळे वेळेवर असं वाहन उपलब्ध होणं गरजेचं आहे. त्यामुळे मी आणि माझे पती आपणास सांगू इच्छितो की तुम्ही तुमचं काही असेल अडचण, तुम्ही फार्म हाऊसला येऊन आमच्याकडे माझ्या मिस्टरांना भेटा आणि तुमच्या अडचणी सांगा. आणि आणखीन काही तुम्हाला महिलांना काही प्रॉब्लेम असेल बचत गट वगैरे, ते तुम्ही माझ्यासमोर मांडू शकता. आणि एवढं बोलून मी माझे चार शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.